कोपरगाव शहरात एकाच रात्री दहा ते बारा विद्युत मोटारीतील तांब्याच्या तारांची चोरी करण्यात आली असून पोलिसांनी तात्काळ तपास लावावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली मध्यरात्री कोपरगाव शहरालगत असलेल्या गोदावरी नदीजवळील बेट अमरधामजवळ असलेल्या शेतामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून बेट भागातील शेतकऱ्यांनी शेतीच्या पाण्यासाठी सायपन करून पाणी आपापल्या शेतात नेले आहे सदरचे पाणी वाहून नेण्यासाठी शेतकऱ्यांनी नदीच्या कडेला विद्युत मोटारी ठेवल्या असून मध्यरात्री लाईट नसल्याचा चोरट्यांनी फायदा घेऊन तेथे असलेल्या विद्युत मोटर खोलून त्यातील सुमारे दहा ते बारा मोटरेतील तांब्याच्या ताराच चोरून नेल्याची घटना घडली सकाळी जेव्हा शेतकरी मोटर चालू करण्यासाठी आले असता त्यावेळी ते त्यांच्या हा प्रकार निदर्शनास आला यावेळी माजी नगरसेवक कालू आप्पा आव्हाड यांनी घटनास्थळी धाव घेऊन पोलिसांना घटनेची माहिती दिली या घटनेत सुनील दराडे सुखदेव वाघ राजेंद्र वाघ परसराम आव्हाड माणिक आव्हाड संजय आव्हाड योगेश कराड विजय आव्हाड रमेश आव्हाड यांच्या विद्युत मोटारेतील तांब्याच्या तारी चोरीच गेल्या आहेत तर एकनाथ दराडे आणि सीताराम लोहकणे यांच्या मोटारीतील तांब्याच्या तारी काढताना आल्यानं त्या चोरी होऊ शकल्या नाही या चोरीच्या घटनेत सुमारे एक ते सव्वा लाख रुपयांच्या तारी चोरी गेल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली याबाबत शहर पोलिसांना शेतकऱ्यांनी तक्रार अर्ज दिला असून यावर सुमारे पंधरा शेतकऱ्यांच्या सया आहेत यावेळी शेतकऱ्यांनी चोरीचा तात्काळ शोध लावावा अशी मागणी केली आमच्या त्या रात्री मोटरी जे ना त्यांनी ते केब मधल्या वायरिंग त्या दिवसभर कष्ट करायचे रात्री बी दागायचं म्हणजे त्या शेतकऱ्यांनी जगाव कसं राहावं कसं वागाव कसं अय काय आता करायचं काय पडू आम्ही तुमची का मागणी काय आमची मागणी मग आता शेतकऱ्या काहीतरी करावं आता हे काय भानगडी कायमच चालू राह हे शेतकऱ्यांनी कवर जगायचं रात्रीची लाईट दिवसाची लाईट बघा ना माझं नाव अंकुश विठ्ठल बाबळे इथं आमची आता मोठी चोरी गेली आहे बरेच आमची माझी पणगिरी आणि आजूबाजूच्या बऱ्याचशा आमच्या आज शेतकरी बांधवांच्या मोठी चोरी गेले आहेत आणि तुम्हाला माहिती आहे प्रशासन याबद्दल या फार ढिलाई दाख शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये एकदम त्यांचं निष्क्रिय आहे आणि आमचे जे काय आता प्रत्येक शेतकऱ्याचं कशा रीतीने पिकं उभे करतात तुम्हाला माहिती आहे प्रत्येकाची कोणाची लागणी आहे कोणी रोप आणले कोणी काय आहे आणि आता ते वाळणार आहे प्रत्येकाचं ते म्हणजे फार मोठं प्रत्येक शेतकऱ्याचं किमान एक एक लाखाचं कोणाचं दोन लाखाचं इतकं नुकसान होणार आहे यामध्ये तर याची गंभीर दखल घ्यावी अशी आमची सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी मागणी करतो आणि तात्काळ आम्हाला काहीतरी सहकार्य करावं अशी मी विनंती भाऊसाहेब आव्हाड या ठिकाणी रात्री आमच्या शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा मोठे चोरी गेल्यात तांबे तार चोरून देण्यात आलेले आहेत तर माझी मागणी अशी की त्यांची भरपाई द्यावी आ, या ठिकाणी आम्ही रात्रभर बर पाणी भरून रात्री लाईट नसल्यामुळे आम्ही या ठिकाणी येऊ शकलो त्यामुळे त्यांनी रात्री त्या ठिकाणी पाळत ठेवून त्यात तांबे तार तोडून नेलेले आहेत तर ते आम अम, आमच्या सगळ्यांची मागणी आहे शेतकरी काबाड कष्ट का करतो शेतीमध्ये तर ते त्यांना त्यांची भरपाई तरी भेटावी अशी माझी मागणी आहे एसन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव